संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेले सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दुसऱ्या दिवशी सहकारी संस्था सर्वसाधारण गटातून एकोणीस जणांनी अर्ज दाखल केले. सहकारी संस्था महिला राखीवमधून दोन, सहकारी संस्था इतर मागासवर्गीयमधून तीन, सहकारी संस्था विमुक्त जाती भटक्या जमाती दोन, ग्रामपंचायत सर्वसाधारण नऊ, ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल एक, व्यापारी प्रतिनिधी नऊ, हमाल तोलार प्रतिनिधी पाच असे एकूण पन्नास जणांनी अर्ज दाखल केले. यामध्ये प्रामुख्याने माजी आमदार तथा माजी चेअरमन दिलीप माने, बाळासाहेब शेळके, हरीश पाटील, अविनाश मार्तंडे, राजशेखर शिवदारे, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे, राजेंद्र सुपाते, बाळासाहेब पाटील, केदार उंबरजे, भीमाशंकर रमण शेट्टी, धनेश अचलेरे, संतोष पवार, केदार विभुते, अण्णप्पा सतुबर, इंद्रजित लांडगे, सिद्धाराम हेले अशा प्रमुख नेत्यांनी उमेदवारी अर्ज आतापर्यंत दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजून दोन दिवस शिल्लक असून आमदार विजयकुमार देशमुख हे अर्ज दाखल करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले असून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे हे सुद्धा यावेळी बाजार समितीवर जाण्यासाठी इच्छुक असल्याचे समजते.